अनंत टी देई रिफ्रेश हमी.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या जलतरण तलावाच्या नूतनीकरणाचं काम नुकतंच पूर्ण झालं असून हा जलतरण तलाव अद्ययावत सुविधांनी जलतरणपटूंसाठी सज्ज झाला आहे. त्यामुळे आता जलतरणपटूंसहित नागरिकांनी याचा फायदा होणार आहे. नगर परिषदेच्या जलतरण तलावाचं जून दोन हजार तेरामध्ये लोकार्पण करण्यात आलं होतं. कालांतराने जलतरण तलावाच्या आतील व बाहेरील भागातील टाईल्स फुटल्यामुळे नागरिकांना इजा होत असल्यानं जलतरण तलावाचं नूतनीकरण करण्यात यावं अशी नागरिकांची मागणी होती. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदान व जिल्हा वार्षिक योजनेच्या महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान अनुदान योजनेअंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जलतरण तलावाच्या नूतनीकरणाचं काम वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत हाती घेण्यात आलं होतं. जलतरण तलावामध्ये पारदर्शक काचेचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे जलतरण तलाव हा सर्वोत्तम आणि महत्त्वाच्या सुविधांपैकी एक असून आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतो, तसंच आपले आरोग्य विकसित करून स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यास देखील मदत करतो. जलतरणपटूंना विविध स्तरावरील जलतरण स्पर्धेच्या तयारीसाठी व सामान्य नागरिकांसाठी माफक शुल्क आकारणी करून जलतरण तलावाची अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं मत मुख्याधिकारी पारितोष कांकळे यांनी व्यक्त केलं आहे.
अगोदर अगोदरचं जलतरण तलाव आणि आताचं जलतरण तलाव यामध्ये भरपूर फरक आहे. पूर्वीचे आपल्या जलतरण तलावामध्ये असलेले बाथरूम आणि आता केलेले नाविन्य आधुनिक पद्धतीचे शॉवर, परत नळ कनेक्शन किंवा टॉयलेटचे बाथरूम वगैरे हे एवढे उत्कृष्ट दर्जाचे केलेले आहे की मला वाटतं या सिंधुदुर्गात अशा प्रकारचे वास्तू किंवा जलतरण तलाव नसणार. एवढं सुंदर जलतरण तलाव झालेलं आहे. हे जलतरण तलाव जवळजवळ श- मागच्या शनिवारी म्हणजे अठरा तारीखला सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत कमीत कमी दीड एक हजार लोकांनी याचा लाभ घेतलेला पण आहे. आणि आता हे उत्कृष्ट दर्जाचं जलतरण तलाव आपल्या आपल्याला स्पर्धेसाठी ए, किंवा एक एखाद्या वेळेला अ, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाच्या नावलौकिकला शोभेल असं तलाव झालेलं आहे. इथे जलतरण तलावाचं तिकीट पर होर्स पन्नास रुपये असतं आणि जर मासिक पास केला तर ते सहाशे रुपयाला जातो आणि तुम्हाला ट्रेनिंग हवं असेल तर ते वेगळे पैसे द्यावे लागतात. आणि ह्यामध्ये आम्ही आठ बॅचेस ठेवलेले आहेत. सकाळी सहा ते सात ही लेडीजची लेडीजसाठी आरक्षित आहे आणि सात ते दहा ही जनरल बॅच ठेवली आहे. तसंच दुपारी तीन ते चार ही मुलींसाठी असते आणि चार ते सात ही जनरल असते. तरी आणि आम्ही इथे स्पर्धेच्या मुलांनाही वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देतो. माझं नाव दीपक विलास सावंत, मी सावंतवाडीचा आहे आणि इथे जवळजवळ नऊ वर्ष मी हे तलाव सांभाळत आहे.
प्रशिक्षक म्हणून.
आणि मी व्यवस्थापकही आहे आणि मी स्वतःही प्र प्रशिक्षण देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.